नमस्कार, माझे नाव रुद्र देवेंद्र वैद्य, आळंदी देवाची. आज दासनवमी निमित्त मी श्री ग्रंथ दासबोध ह्याचा समास सहावा चातुर्य लक्षण ह्या वाचन करणार आहे. श्रीराम. रूप लावण्य अभ्यासिता नये, सहज गुणास न चले उपाये, काही तरी धरावी सोये, अंगातुक गुणाची श्रीराम. काळे माणूस गोरे होईना, वनाळास येत न चालेना, मुक्यास वाचा फुटेना, हा सहज गुण श्रीराम. आंधळे डोळस दिस होयना, बधीर ते ऐकना, पांगुळ पाये घेईना, हा सहज गुण श्रीराम. कुरूपतेची लक्षणे किती म्हणून सांगणे, रूप लावण्य या कारणे पालटेना श्रीराम. अवगुण सोडिता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येती, कुविद्या सांडून शिकती सहाने विद्या श्रीराम.